स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 25 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये सुवर्ण पुरस्कार मिळवणारी रोहिणी ग्रामपंचायत कोणत्या राज्यातील आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025मध्ये ग्रामपंचायतीतील मूलभूत डिजिटल सेवा वितरण या श्रेणीत महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला सुवर्ण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हे गाव 100% आदिवासी असून कागदविरहित ई कार्यालय, ऑनलाईन जन्ममृत्यू प्रमाणपत्र सेवा, मालमत्ता कर व तक्रार निवारण यांसारख्या डिजिटल उपक्रमांनी ग्रामीण स्तरावर सेवा वितरणात नवा आदर्श निर्माण केला आणि रोहिणी ग्रामपंचायत पूर्णपणे कागदविरहित ई कार्यालय प्रणाली स्वीकारणारी पहिली ग्रामपंचायत बनली आहे. या गावाचे सरपंच आनंदराव पावरा आहेत. तर त्रिपुरातील पश्चिम मजलिसपूर ग्रामपंचायतीला रौप्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुवर्ण पदक मिळवलेल्या ग्रामपंचायतीला 10 लाखांचे रोख पारितोषिक, तर रौप्य पदक मिळवलेल्या ग्रामपंचायतीला 5 लाखांचे रोख पारितोषिक मिळाले आहे. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे झालेल्या 28व्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार सोहळ्यात हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, आंतरराष्ट्रीय जलपुरस्कार 2025ने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे हिमांशू कुलकर्णी. डिटेलमध्ये समजून घेऊ. हिमांशू कुलकर्णी हे पुण्यातील भूजल आणि जलसंपदा व्यवस्थापन तज्ज्ञ आहेत आणि Advanced Centre for Water Resources Development and Management या संस्थेचे संस्थापक ट्रस्टी आहेत. हिमांशू कुलकर्णी हे आंतरराष्ट्रीय जलपुरस्कार 2025ने सन्मानित होणारे पहिले भारतीय बनले आहेत. हा पुरस्कार युनिव्हर्सिटी ऑफ ओक्लाहोमाच्या वॉटर सेंटरकडून जलसंपदा आणि स्वच्छ पाणी व्यवस्थापनात उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. त्यांच्या कामामुळे भारतीय जलशाश्वतता आणि समुदाय आधारित जलव्यवस्थापन जागतिक स्तरावर ओळखले गेले आहे. जलपुरस्काराची सुरुवात 2009 मध्ये झाली होती आणि यात 25,000 अमेरिकी डॉलर रोख आणि ट्रॉफी समाविष्ट आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, भारतीय तिरंदाजी संघाची पहिली आर्चरी प्रीमियर लीग 2025 कुठे आयोजित केली जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ.
पहिली आर्चरी प्रीमियर लीग 2025 दिल्लीतील यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये 2 ते 12 ऑक्टोबर दरम्यान आयोजित केली जाणार आहे. या लीगमध्ये सहा फ्रँचायझी संघ सहभागी आहेत. प्रत्येक संघात 36 भारतीय आणि 12 आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा समावेश असेल, ज्यामुळे स्थानिक आणि जागतिक प्रतिभा एकत्र येणार आहे. सामने रिकर्व्ह आणि कंपाऊंड प्रकारातील खेळाडूंमध्ये रात्रीच्या लाईट्सखाली खेळवले जातील, जे प्रेक्षकांसाठी आकर्षक ठरेल. अभिनेता रामचरण हा आर्चरी प्रीमियर लीग 2025चा ब्रँड अँबॅसेडर आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. CISFचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे प्रवीर रंजन. सविस्तर समजून घेऊ. CISFचे नवे महासंचालक म्हणून प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. ते सध्या CISFमध्ये विशेष महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. विद्यमान महासंचालक राजविंदर सिंग भट्टी 30 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त होणार असून प्रवीर रंजन 1 ऑक्टोबर 2025 पासून कार्यभार स्वीकारतील. त्यांचा कार्यकाळ 31 जुलै 2029 पर्यंत असेल. CISF बद्दल समजून घेऊ. CISF म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स. याची स्थापना 10 मार्च 1969 मध्ये झाली होती. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. CISF हे गृह मंत्रालयाअंतर्गत येते. मोटो आहे संरक्षण आणि सुरक्षा. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न पाचवा. 30व्या बुसान इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल 2025मध्ये फेस ऑफ एशिया अवॉर्डने कोणत्या भारतीय अभिनेत्रीला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे हुमा कुरेशी. स्पष्टीकरण समजून घेऊ. 2025मध्ये दक्षिण कोरियातील बुसान येथे झालेला 30वा बुसान इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हा आशियातील प्रतिष्ठित चित्रपट महोत्सव आहे. या महोत्सवात आशियाई कलाकारांना त्यांच्या योगदानासाठी फेस ऑफ एशिया अवॉर्ड दिला जातो. 2025मध्ये हा पुरस्कार भारतीय अभिनेत्री हुमा कुरेशी हिला मिळाला असून तिने हा पुरस्कार सर्व स्वप्न बघणाऱ्या महिलांना समर्पित केला आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 23 सप्टेंबर. स्पष्टीकरण पाहू. आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस 23 सप्टेंबरला साजरा केला जातो. हा दिवस 1951मध्ये स्थापन झालेल्या जागतिक बधीर संघटना म्हणजे वर्ल्ड फेडरेशन ऑफ the डेफच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. सांकेतिक भाषा वापरणाऱ्या बधीर व्यक्तींच्या हक्कांची जागरूकता वाढवणे आणि समाजात समावेशकता प्रोत्साहित करणे हा याचा उद्देश आहे. पहिला अधिकृत आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन 23 सप्टेंबर 2018 रोजी साजरा करण्यात आला होता. 2025ची थीम आहे सांकेतिक भाषेच्या हक्कांशिवाय मानवी हक्क नाहीत. इंग्लिशमध्ये "No human rights without sign language rights." पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा. मशहूर गायक झुबीन गर्ग यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या राज्याशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे आसाम. डिटेलमध्ये समजून घेऊ.
प्रसिद्ध गायक झुबिन गर्ग यांचे सिंगापूरमध्ये स्कुबा ड्रायव्हिंग अपघातात निधन झाले. ते आसाम राज्याशी संबंधित होते. त्यांनी बॉलिवूडमध्ये गँगस्टर चित्रपटातील या अली या गाण्याद्वारे पदार्पण केले होते. त्यांच्या निधनानंतर आसाम सरकारने 3 दिवसांचा राजकीय शोक जाहीर केला आहे. जुबिन गर्ग यांना आसाममध्ये रॉकस्टार ऑफ the east म्हणून ओळखले जात होते. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न आठवा. भारतीय सैन्याने सैनिकांना ड्रोन वापरण्याचे प्रशिक्षण देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे ईगल इन the arm. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतीय सैन्याने ईगल इन the arm उपक्रम सुरू केला आहे, ज्यामध्ये प्रत्येक सैनिकाला ड्रोन वापरण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणात ड्रोन ऑपरेशन, मिशन नियोजन, निगराणी आणि लक्ष्य निर्धारण यांसारख्या कौशल्यांचा समावेश आहे. यामुळे सैनिकांची युद्धक्षमता आणि कार्यक्षमता वाढणार आहे. सैनिकांना ड्रोन वापरून लॉजिस्टिक्स, वैद्यकीय मदत आणि हवाई सुरक्षा कार्यांसाठी सक्षम केले जाणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. नेपाळने राष्ट्रीय शोक दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 17 सप्टेंबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. नेपाळने 17 सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय शोक दिवस म्हणून घोषित केला आहे. हा निर्णय 8 आणि 9 सप्टेंबर रोजी झालेल्या जेन जी आंदोलनांदरम्यान 74 लोकांच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला आहे. या आंदोलनांमध्ये भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि सोशल मीडिया बंदी विरोधात तरुण पिढीने जोरदार निषेध केला होता. या शोकदिनी सरकारने मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 15 लाख नेपाळी रुपये मदत जाहीर केली. तसेच जेन जी स्मृती उद्यान उभारण्याचा निर्णयही घेतला आहे. क्लिअर? नेक्स्ट आहे प्रश्न 10वा. सलग तीन वेळा बॅलेन डीऑर पुरस्कार जिंकणारी पहिली महिला खेळाडू कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे एतना बोनमती. स्पष्टीकरण समजून घेऊ. बॅलेन डिऑर पुरस्कार हा फुटबॉलमधील सर्वोत्तम खेळाडूला दिला जाणारा प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. 2025चा बॅलेन डिऑर पुरस्कार हा महिलांमध्ये एतना बोनमतीने जिंकला आहे आणि हा पुरस्कार जिंकण्याची तिची ही सलग तिसरी वेळ आहे. याआधी 2023, 2024 आणि आता 2025मध्ये तिला हा पुरस्कार मिळाला आहे. एतना बोनमती ही स्पेनची आहे आणि ती बार्सिलोना क्लबसाठी खेळते. तर 2025 बॅलेन डिओर पुरस्कार हा पुरुषांमध्ये उस्मान डेम्बेले याने जिंकला आहे आणि तो फ्रान्सचा खेळाडू आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले टॉप 10 प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.